नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, दुधी भोपळ्याला आता छिलून घेऊया. त्यानंतर बारीक चिरून घ्यायचं आहे. बारीक चिरून झाल्यानंतर धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर बा मिरची बारीक मिरची भाजून घेऊया. मिरची भाजून झाल्यानंतर काढून घेऊया. मीठ टाकूया, लसूण टाकून वाटून घेऊया. त्यानंतर मिरची बारीक झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. तेल टाकून घेऊया, मोहरी टाकूया, जिरं टाकून टाकून घेऊया, वाटलेलं मिरची टाकून घेऊया. त्यानंतर मीठ, हळद, त्यानंतर दुधी भोपळा टाकून घेऊया आणि चणा डाळ टाकून घेऊया. पाणी टाकून व्यवस्थित हलवून घेऊया. दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया. चला आता बघूया आपण भाजी शिजली आहे का. भाजी तर शिजलेली तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.